नमस्कार, आज आपण बोलणार आहोत पिंपल्सबद्दल आणि पिंपल्स कमी करून एकदम मस्त क्लीन त्वचा कशी मिळवावी याबद्दल जाणून घेणार आहोत आणि याचबरोबर याबद्दल काही घरगुती उपाय देखील जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुमची त्वचा नक्की सुधारेल आणि टवटवीत दिसेल. पहिला उपाय म्हणजे चेहरा धुणे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या चेहऱ्याची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. दिवसातून दोन वेळा म्हणजे सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी आपला चेहरा एकदम हळूवारपणे धुवायचा आहे. जास्त घासून कधीही धुवू नये. आणि फेस वॉश कोणता वापरायचा तर एकदम सौम्य, म्हणजेच जास्त केमिकल नसलेला आणि सल्फेट फ्री असलेला. यामुळे आपल्या चेहऱ्यावरची धूळ, माती, तेलकटपणा निघून जातो आणि यामुळे त्वचा चमकत राहते. दुसरा उपाय म्हणजे स्पॉट ट्रीटमेंट. आता आपल्याला पिंपल्स आला असेल आणि त्याला जर लगेच ट्रीटमेंट देणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी बाजारात टी ट्री नावाचं एक ऑइल मिळतं आणि सल्फर असलेले क्रीम्स मिळतात. हे आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेतल्याने आपले पिंपल कमी होतात. यामुळे पिंपलची जळजळ कमी होते आणि ते लवकर बरे होण्यासाठी मदत होते. तिसरा उपाय म्हणजे मॉइश्चरायझर वापरणे. आता काही जणांना वाटेल की आपली त्वचा तेलकट आहे, मग मॉइश्चरायझर कशाला लावायचं, पण ते खूप महत्त्वाचं आहे. पण ते नॉन कॉमेडोजेनिक असावं, म्हणजेच ते तुमच्या रोमछिद्रांना बंद नाही करत. मॉइश्चरायझर लावल्याने आपली त्वचा हायड्रेटेड राहते आणि तिचं नैसर्गिक संतुलन टिकून राहतं. चौथा उपाय म्हणजे पिंपल्सना हात न लावणं. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आपण कधीही चुकून पिंपल्सला हात लावू नये, त्यांना फोडण्याचा प्रयत्न करू नये. त्याने काय होतं, जिथे जखम होते आणि इन्फेक्शन पसरू शकतं, पण पिंपल्स आणखी वाढू शकतात आणि डाग पण राहू शकतात. त्याऐवजी थोडा कोमट पाण्याचा शेक लावून घ्यायचा आणि ते आपोआप बरं व्हायला सोडून द्यावं. पाचवा उपाय म्हणजे खाण्यापिण्याची काळजी घेणे. जसं आपला चेहरा स्वच्छ ठेवणं महत्त्वाचं आहे, तसंच आपलं खाणं पिणं देखील स्वच्छ राहिलं पाहिजे, याची पण काळजी आपण घेणे गरजेचे आहे. जास्त गोड पदार्थ, तेलकट पदार्थ हे टाळले पाहिजेत आणि जास्त पाण्याचं सेवन केलं पाहिजे. पाण्याने आपली त्वचा आतून स्वच्छ राहते. आहारात झिंक आणि अँटीऑक्सिडंट असलेले पदार्थ घ्यायचे, जे आपल्याला त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. सहावा उपाय म्हणजे उन्हापासून दूर राहावे. शेवटचा आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण उन्हाळ्यात उन्हापासून जास्तीत जास्त दूर राहण्याचा प्रयत्न करावा. जास्त वेळ उन्हात राहिल्याने पिंपल्स वाढू शकतात आणि पिंपल्सचे डाग पण लवकर जात नाहीत. म्हणून बाहेर जाताना एस पी एफ थर्टी किंवा त्याहून जास्त सन असलेले सनस्क्रीन नक्की लावावे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.